नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मस्त वांगा आणि बटाट्याची भाजी. तर ही भाजी मिक्स बनवणार आहे आणि मस्त लग्न समारंभात जशी भाजी राहते ग्रेव्ही तयार करून, तर तशीच भाजी मी आज बनवणार आहे. तर बघा, इथे बटाटे असे कट करून घेतलेले आहेत, दोन बटाटे घेतले आहेत आणि इकडे पावशेर वांगे घेतलेले आहेत म्हणजे अडीचशे ग्रॅम. तर त्याचेसुद्धा एका वांग्याचे चार फोडी तयार करून घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊ आता अगोदर. तर बघा, इकडे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं आणि लसूण घेतला आहे मी. तर लसूण थोडा जास्तच घेतला आहे. आता आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊ अगोदर. मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेऊ, वाटण तयार करून घेऊ. तर बघा, मी इकडे असं छान असं बारीक वाटण तयार करून घेतलेलं नाही, याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे मी. तर असं छान वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला अंदाजे तेल टाकायचं. तर मी इथं दोन ते अडीच पळ्या तेल टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि याच्यामध्ये मी एक चम्मच मोहरी टाकले, तर मोहरी छान अशा तडतडत आहेत, बघू शकता तुम्ही. अर्धा चम्मच जिरं घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडलेले आहेत, मस्त छान तळल्या गेलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता आपण जी ग्रेव्ही तयार केली ती ग्रेव्ही टाकून घेऊ आता. तर बघा, आता आपण जे वाटण तयार केलं होतं तर ते वाटण आता दोन मिनटं छान असं तेलामध्ये परतून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे मी दोन मिनटं छान असं तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे मस्त. अशा प्रकारे छान असं वाटण तयार झालेलं आहे. तर बघा, छान असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करायचे आता. आता याच्यामध्ये मी एक चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, एक चम्मच आपला लाल तिखट घेतलेलं आहे, एक चम्मच काळा मसाला घेतलेला आहे जो घरगुती मसाला असतो तो, थोडीशी हळद पावडर, अर्धा चम्मच धना पावडर. तर आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये घरगुती काळा मसाला वापरलेला आहे, तुम्ही वापरला नाही तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर दोन मिनटं छान असं तेलामध्ये मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे.
तर बघा मी अशा प्रकारे छान असं भाजून घेतलेला आहे, मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो बटाटा घेतलेला होता ते बटाटा आता अगोदर दोन मिनटं छान असं शिजवून घेऊ. मी फक्त अगोदर बटाटाच टाकलेला आहे, वांगे मी नंतर टाकणार आहेत, कारण बटाट्याला शिजायला वेळ लागतो आणि वांगे पटकन शिजतात म्हणून वांगे आपण नंतर टाकणार आहोत. आता फक्त बटाटा दोन मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं एक मिनटं छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता थोडंसं पाण्यामध्ये मी अगोदर शिजवून घेते. तर बघा मी अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि या कमी पाण्यामध्ये आता दोन मिनटं छान असं शिजवून घेऊ आपण. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मी परत अजून मीठ टाकणार आहे, फक्त आता बटाटे शिजायला थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता झाकण ठेवते मी दोन मिनटं. तर आता दोन मिनटानंतरच बघू आपण. तर चला मग आता दोन मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. तर बघू शकता तुम्ही छान अशी तरी आलेली आहे आणि बटाटे पण छान असे शिजलेले आहेत नॉर्मल. छान असं मिक्स करून घेतलेले मी. तेल भरपूर सुटलेलं बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये आपण जे वांगे घेतलेले होते तर ते वांगे टाकायचे आहेत. वांगे पटकन शिजतात म्हणून मी वांगे नंतर टाकलेले आहेत आणि एका वांग्याचे चार फोडी तयार करून घेतलेले आहेत. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा असे मिक्स झालेले मस्त. आपण लग्नात गेल्यावर जेव्हा आपल्याला ते वांग्याची भाजी आवडते तशाच पद्धतीने आज ही वांग्याची भाजी केलेली आहे. तर आता मी परत दोन मिनटं झाकण ठेवते. दोन मिनटं आता वाफेतच शिजवून घेते मी. तर चला आता दोन मिनटं झाले, आता बघू आपण. तर मी दोन मिनटं वाफेत शिजवले होते. तर आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. तर असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला जेवढं पाणी लागेल वांगे शिजायला तेवढं पाणी ॲड करायचं आहे.
छान असं. आता मी पाणी कमीच टाकणार आहे, कारण आपल्याला थोडी नॉर्मल सुकी भाजी बनवायची आहे म्हणून पाणी मी कमीच टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी लागत असेल तुम्ही तेवढं पाणी टाका. मी नॉर्मल सुकीच बनवणार आहे, मी रस्सा कमीच बनवणार आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. छान आता अशी उकळी काढून घ्यायची. आता मी थोडं परत नॉर्मल मीठ टाकून घेते, कारण अगोदर पण आपण मीठ टाकलं होतं बटाटा शिजवताना, पण मी अजून परत थोडंसं टाकते. तर बघा अशी उकळी आलेली मस्त भाजीला. आणि आता मी परत त्याच्यावर झाकण ठेवते. दोन ते तीन मिनटं मी आता परत कमी गॅसवरती शिजवून घेते. तर चला दोन ते मिनटं झालेली आहेत, आता आपण बघू. बघू शकता तुम्ही छान अशी सुकी भाजी तयार झालेली आहे मस्त, जशी लग्नात असते त्याच पद्धतीने भाजी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही खूपच छान अशी भाजी झालेली आहे आज, एकच नंबर भाजी झालेली आहे आणि तेल पण छान असं सुटलेलं आहे. आता मी इकडे एक प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघा तुम्ही किती छान अशी भाजी झालेली आहे मस्त, आणि ग्रेव्ही पण छान झालेली आहे मस्त, घट्ट झालेली आहे भाजी. तर अशी भाजी तुम्ही सुद्धा घरी करून बघा. खूपच छान भाजी झालेली आहे आजची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.